परभणी शहर महानगरपालिका कर्मचारी यांचे गेल्या अठरा दिवसांपासून विविध मागण्यांसाठी आंदोलन चालू होते. अठरा दिवसांपासून शहरातील नागरिक महापालिकेच्या सोयी सुविधांपासून वंचित राहिले होते. ही परिस्थिती गांभीर्याने पाहून परभणी परिवर्तन पॅनेलचे अध्यक्ष सचिन देशमुख, शहराध्यक्ष फारुख बाबा, सचिव मुजाहिद मेमन यांनी पुढाकार घेऊन माननीय आयुक्त व महापालिका कर्मचाऱ्यांत समन्वय घडवून आणून उप हे आंदोलन मिटवले. महापालिका कर्मचाऱ्यां राज्य शासनाकडून व महापालिका स्तरावरच्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून त्याचा पाठपुरवठा करण्याचे आश्वासन माननीय महापालिका आयुक्त यांनी दिले आहे. कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा पगार देण्याचे सुद्धा ठरले आहे. याबाबत सखोल चर्चा संघटनेचे पदाधिकारी व सचिन देशमुख आणि माननीय महापालिका आयुक्त यांच्यामध्ये झाली. या सर्व बाबींवर समाधानकारक उत्तर मिळाले. कर्मचारी संघटनेने हे आंदोलन मागे घेतले आहे. सचिन देशमुख, फारुख बाबा, मुजाहिद मेमन यांचे माननीय आयुक्तांचे यावेळी आभार मानले.
गेल्या अठरा दिवसापासून परभणी शहर महानगरपालिकेचे कर्मचारी उपोषणावर बसले होते. त्यांच्या विविध मागण्या होत्या, काही राज्य शासनाकडे होत्या, काही महानगरपालिकेकडे होत्या. पण अठरा दिवस झाले संपावर असल्यामुळे शहरातल्या लोकांना फार मोठी अडचण निर्माण झाली आणि ही अडचण पाहून आम्ही परभणी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून मी सचिन देशमुख अध्यक्ष म्हणून, शहर अध्यक्ष आमचे फारुख बाबा, आमचे सचिव मुजाहिद मेमन, आम्ही येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि मध्यस्थी करण्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात माननीय आयुक्तांना उपोषणकर्त्यांच्या मागण्यांबाबत अवगत करून बैठक लावून चर्चा घडवून आणली आणि माननीय आयुक्तांनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन त्यांच्या आठही मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि राज्य शासनाकडे जे पगारीचा फरकाचं अनुदान आहे त्यासाठी सर्व सहकार्य आणि पाठपुरावा करण्याची सुद्धा हमी दिलेली आहे. त्यामुळे मी माननीय आयुक्त आणि सर्व कर्मचारी वर्ग यांना आम्ही केलेल्या आग्रहाचा त्यांनी मान ठेवला म्हणून मी त्यांचा धन्यवाद देतो आणि आज त्यांनी उपोषण मिटून परभणी शहराला सुरळीत करण्यासाठी जबाबदार नागरिक आणि जबाबदार कर्मचारी अशी भूमिका घेऊन त्यांनी ही संप तात्पुरती स्वरूपामध्ये स्थगिती दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे.
लेखी स्वरूपामध्ये आयुक्त मॅडमने मॅडमने पत्र दिलं आणि त्याच्यात आमचे जे बी स्थानिक मागण्या होत्या ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन दिला आणि जे आमच्या मागण्या होते शासनातर्फे ते त्याचा मी पाठपुरावा करून ते लवकरात लवकर सुटेल असं आश्वासन दिला. आणि हे हे सत्तावीस फेब्रुवारीपासून आमचा कामबंद आंदोलन चालू होता. बरेच लोक येऊन आश्वासन देऊन गेलेत आणि आज फारुख बाबा, सचिन देशमुख साहेब, मुजाहिद साहेब हे मध्यस्थी येऊन मॅडमला बोलल्यात. मॅडमला आमचे दोघांमध्ये जे गैरसमज होता ते काढून त्यांनी त्यांना बी समजून सांगितलं की तुम्ही त्यांना जे मागतात ते लेखी त्यांना पुरावा द्या.
त्यांनी काय दोन पा दोन पाय आम्ही मागं गेलो, दोन पाय ते गेले आणि आपण आम्हाला लेखी स्वरूपामध्ये दिल्याबद्दल आम्ही हा जो काम बंद आंदोलन होता याला स्थगिती दिलेली आहे.